नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. करायला अगदी सोपा आणि खायला तर सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. गोडाचा शिरा हा तर आपण नेहमीच करतो, पण आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा हा तर झालाच पाहिजे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. एक कप आंब्याचा रस घेतलेला आहे, एक वाटी बारीक रवा, बारीक रवा नसेल मोठा रवा असला तरी चालतो, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार घ्यायचे. इथे मी अख्खी दोन विलायची घेतलेली आहे, काजू, बदाम, पिस्ता, मनुके घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण रवा कोरडाच भाजून घेणार आहोत. रवा भाजताना मात्र मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा. रव्याचा कलर मात्र चेंज होऊ द्यायचा नाही, म्हणजेच लालसर करायचा नाही. रवा तर भाजला पाहिजे पण त्याला लालसर कलरही आला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. असा रवा भाजायचा आहे. तर पहा, मस्त रवा आपला भाजून झालेला आहे. इथे रव्याचा कलर बघू शकता, अजिबात मी चेंज होऊ दिलेला नाही. रवा आता भाजून झालेला आहे, ताटात काढून घेऊया. आणि आता ह्या त्याच कढईमध्ये तूप टाकून त्यामध्ये दोन विलायची सोलून टाकलेली आहे. ह्याऐवजी तुम्ही विलायची पावडरही टाकू शकता. लगेच ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. गॅस मात्र लोच ठेवायचा आहे. ड्रायफ्रूटच्या आतील फक्त कच्चेपणा गेला पाहिजे असं तळून घ्यायचं. आणि लगेच ह्यामध्ये भाजलेला रवा टाकून मस्त तुपामध्ये एक दोन मिनटं आणखीन भाजून घ्यायचं. ह्या प्रोसेसमुळे शिरा आपला अतिशय खमंग लागतो. रवा भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण एक कप दूध टाकणार आहोत. दूध जर नसेल तर ह्याऐवजी तुम्ही पाण्याचाही वापर करून ही शिरा बनवू शकतो. तसाही शिरा तितकाच चवदार लागतो. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी दूध घेतले. दूध थोडंसं कोमट असतानाच टाकलेलं आहे, त्यामुळे दूध पटकन रवा शोषून घेतं, कारण आपल्याला ह्यामध्ये आंब्याचा रससुद्धा टाकायचा आहे. अर्धी वाटी साखर टाकून छान मिक्स करून घ्यायचं.
तर इथे मस्त रवा आपला साखर टाकल्यानंतरनं सुद्धा कोरडा झालेला आहे, पण आपल्याला असाच शिरा पाहिजे, कारण आपण त्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत, त्यामुळे त्यामुळे शिरा आपला मस्त मऊ लुसलुशीत होणार आहे. साखर इथे गोडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण आपण त्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत. आंब्यामध्ये नॅचरलीच गोडी असते, त्यामुळे एवढी गोडी पुरेशी होते. आंब्याचा रस टाकल्याने शिरा बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. आंब्याचा रस टाकल्याने शिऱ्याला नॅचरली कलर आलेला आहे. शिरा हलवताना बघू शकता कढईला चिटकत आहे. तर त्यासाठी आपण दोन चमचे वरून तूप टाकणार आहोत. तुम्ही एक चमचा टाकला तरीही चालतो. तूप टाकल्याने बघू शकता कढईला शिरा अजिबात चिटकत नाही. शिऱ्यामधील चिकटपणा अजिबात राहिलेला नाही. आता ह्यावर झाकण लावून एक दोन मिनटं मंद गॅसवरती ठेवायचं. तर इथे दोन मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघूयात. मस्त मऊ लुसलुशीत खमंग आणि टेस्टी असा ambyacha sheera आपला तयार झालेला आहे. आंब्याच्या सीझनमध्ये एक वेळेस नक्की करून पहा. नेहमीचा गोडाचा शिरा तर आपण नेहमीच खातो, तर मस्त भरपूर तूपामधला ड्रायफ्रूट्ससोबत रवाळ दाणेदार आंब्याच्या फ्लेवरमध्ये बनलेला मऊ लुसलुशीत ambyacha sheera एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.